आजचा abhang आहे तुझ वर्णी ऐसा तुझ वीण नाही, दुजा कोणी तीही त्रिभुवनी. सहस्त्रमुखे शेष शिणला बापुडा, चिरलिया धडा जिव्हा त्याच्या. अव्यक्ता अलक्षा अपारा अनंता, निर्गुणा सच्चिदानंदा नारायणा. रूप नाम घेसी आपुल्या स्वइच्छा, होसी भाव तैसा त्या कारणे. तुका म्हणे तरी दाविसी आपणा, तरीच नारायणा कळो येसी. याचा अर्थ आहे, हे नारायणा, तुझे वर्णन करील असा तुझ्या वाचून दुसरा कोणीही या त्रैलोक्यात नाही. हजारो मुखांनी वर्णन करता करता शेष बापडा थकला आणि त्याच्या जिभेला चरा पडल्या. हे सच्चिदानंदा नारायणा, तू भौतिक दृष्टीला न दिसणारा, अमर्याद, अनंत, त्रिगुणातीत असा आहेस. ज्याचा जसा भाव असेल तसा तू आपल्या इच्छेने नामरूप धारण करतोस. तुकाराम महाराज म्हणतात, हे नारायणा, तू जर आपले स्वरूप आम्हाला दिसेल असे दाखवलेस तरच ते आम्हाला कळेल. भगवंतांना समजणे अज्ञानी आणि अभक्तांना फार कठीण आहे, कारण आपल्या भौतिक दृष्टीने त्याला आपण पाहू शकत नाही. कुंती महाराणी आपल्या प्रार्थनेत म्हणते, माया जवनिकाच्छन्नम ज्ञानमधोक्षजम अव्ययम न लक्षशे मूढदृशा नटो नाट्यधरो यथा. अर्थात तुम्ही इंद्रियांच्या जाणीवेच्या मर्यादित कक्षेपलीकडे आहात. ज्याप्रमाणे नाटकात पोशाख केलेला नट ओळखू येत नाही, त्याप्रमाणे मूढजन तुम्हाला ओळखू शकत नाहीत. भगवंत आपल्या भक्तांना त्यांच्या भक्तीमधील प्रामाणिकता पाहून आपल्या कृपेद्वारे पाहण्याची शक्ती देतात. अर्जुनाला विश्वरूप दर्शन देताना भगवान श्रीकृष्ण म्हणतात, नाहम वेदेर न तपसा न दानेन चे जया शक्यम एवं विधो द्रष्टुम दृष्टवान असि माम यथा. अर्थात तुझ्या दिव्य चक्षुद्वारे तू जे रूप पाहतो आहेस ते केवळ वेदाध्ययनाने, कठोर तपाने, दानाने किंवा पूजेने जाणणे शक्य नाही. या साधनाद्वारे कोणीही मला माझ्या मूळ स्वरूपामध्ये पाहू शकत नाही. केवळ शुद्ध भक्तीनेच प्रामाणिक भक्त भगवान श्रीकृष्णांना जाणू शकतो. जय हरी vitthal.